मित्रांनो, आज गणेश चतुर्थी आणि आम्ही ठरवलं आहे आज ईश्वरी आम्ही सर्वजण गणपती आणण्यासाठी परळी वैजनाथला जाणार आहोत. तर लगेच बघा ईश्वरीनं सगळी तयारी, पाण्याची बॉटल वगैरे घेऊन लगेच निघाली. सिद्धांत पण आणि त्याची मम्मी पण, सर्वजण आम्ही आता गाडीत बसून लगेच परळीला जाणार आणि छान असा गणपती घेऊन यायचं आहे.
पण आज मला मुद्दामून सामान आणायचं आणि आजच सगळं सेलिब्रेशनचं हे करायचं म्हणून मी आता आम्ही जात आहोत गणपती आणायला.
तर चला तर मंडळी, आपण निघालो. तर ईश्वरीला खूप खुशी झाली, तिला आज वाटायला की कसा गणपती आणि कुठला गणपती कसा घेऊ, काय घेऊ, तिची खूप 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 तयारी चालू आहे.
आणि आता आम्ही गणपती आणणार तर आम्ही काय करणार आहोत असे म्हणजे असा मोठा गणपती आणणार.
तर आता आम्ही निघालोत. तर तुम्हाला आम्ही परळीचं गणपतीचं मार्केट दाखवणार आहेत.
सिद्धांत पण येतोय.
बघा किती सुंदर आणि किती छान छान गणपती आहेत.
मंगलमूर्ती, तर तो पण म्हणतोय मंगलमूर्ती. आता सध्या आम्ही गावाच्या बाहेर निघतोय.
चला आपण पाहू जाऊन. सिद्धांत तर खूप खुश झालाय आणि तो ड्रॅगन खायलाय सध्या. तर आपण गाडी आता लावून लगेच चौका आम्ही आलो तर मोंड्यामध्ये. तर गणपती पाहण्यासाठी ईश्वरी, सिद्धांत गणपती बघून इतका खुश झालाय ना, त्याला असं वाटतं की अरे बापरे, इतका आनंदात, कारण त्यानं पहिल्यांदाच हा गणपतीचं मार्केट पाहतोय आणि गणपती पण तो पहिल्यांदाच पाहतोय. खूप नुसत्या उड्याच मारतोय जोरजोरात, गणपती बाप्पा मोरया मोरया म्हणून म्हणून. खूप छान. आणि आता सध्या गणपती चॉईस करायचं चालू आहे, बघू कोणता आवडतो कोणता नाही. तसं तर छोटा घ्यायचाच चाललंय, पण बघू कोणता घ्यायचा आहे ते. शारदा आणि ईश्वरीला तर दुसरा तो पिवळा कलर आवडतो तिला, पण ती बघते आता पिवळा कलर घ्यायचा म्हणते, पण तिला म्हणू चल दुसरीकडे जाऊन अजून पाहू म्हणलं आपल्याला कुठला पसंत येतं ते बघायला आम्ही निघालोत. तर चला तर तुम्हाला पण दाखवतो आम्ही परळीचं गणपतीचं मार्केट. तुम्ही बघू शकता खूप छान असे गणपती आमच्या परळीमध्ये आलेले आहेत. सिद्धांत तर एवढा भारावून गेला आहे ना, तर प्रत्येक गणपतीला तो हात लावून बघतोय किती छान आहे मूर्ती कशी आहे, आणि तो स्वतःच गणपती बाप्पा मोरया म्हणून म्हणून खूप खूप जोरजोरात हे करतोय. तर आता आम्ही दुसऱ्या दुकानावरती चाललो, कारण दुसऱ्या दुकानावरती आम्हाला गणपती पाहायचा आहे. तर या ठिकाणी आम्हाला दिसला पाणीपुरीचा स्टॉल. तर आम्ही ठरवलं आता पाणीपुरी खायची. ईश्वरी म्हणले आधी पाणीपुरी खाऊ, आधी पोटोबा आणि मग इटोबा म्हणले चला मला पाणीपुरी खायची. तर आम्ही आता पाणीपुरी खाऊन नंतर ठरवलं की आपण नंतर गणपती घेऊ. तर ईश्वरी एक प्लेट खाऊन आता म्हणते मला दुसरी पण प्लेट खायची. तिने लगेच दुसरी प्लेट घेतली आणि दुसरी प्लेट खायला सुरू केली. खूप छान आहे म्हणा, गरम गरम पाऊस चालू आहे आणि गरम पाणीपुरी खायला आनंद येतोय म्हणा रागड्यासोबत. तर चला तर मंडळी आता बघू आपण गणपती किती छान आहेत.
पप्पा हे नाही.
इकडे बघा.
तर तुम्हाला पण ईश्वरी खायला बोलवते, म्हणलं खा खा. खूप सिद्धांत तर खाऊन खूप आनंद व्यक्त करतोय. तर चला बघू. हो का, फायनली आम्ही हा गणपती घेतला आहे. तर खूप छान हा गणपती आम्हाला. तर तुम्हाला जर अजून ह्या गणपतीचं बाकीचं जर तुम्हाला आमच्या गणपती घरी कसा डेकोरेट केला पाहायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नंतर तो व्हिडिओ पण येईल.
पकड पकड पकड.
धन्यवाद.